हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी आज आलो आहे गावच्या शेतावरती, थोडंसं फेरफटका मारून येऊ म्हटलं. गुड मॉर्निंग यासाठी की आता सकाळचे 7 वाजता आहेत. छान वातावरण इकडे, मस्त वाटतंय. माझ्या पाठी तुम्ही बघत असाल हे मोठं असं जंगल आहे इकडे, आजूबाजूला भरपूर गवत आहे, बाजूला तिकडे एक विहीर आहे. हे शेत आहे, आताच भात कापलेला आहे इथे. हा उडीद लावलेला आहे. भात कापून झाल्यानंतर उडीद पेरतात. हा उडीद लावलेला आहे माझ्या शेतात. शेतावरती जाण्याची ही पायवाट आहे. मी आता आलोय माझ्या शेतातल्या मोगऱ्याच्या शेतीत. ही पाठीमागे आहे ही माझ्या शेतातली मोगऱ्याची शेती आहे. आत्ताच कट केलंय, त्यामुळे जास्त फुलं नाही आहेत. दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आहे. 2 दिवसापूर्वीच हा मोगरा कट केला. कट का करतात तर जास्त फुलं यावीत म्हणून तो कट केला जातो. अशा प्रकारे कळी येते आणि ही कळी मग बाजारात विकली जाते. फुलं विकली जात नाही, कळी विकली जाते. याला काही कळ्या आहेत या झाडाला, दाखवतो तुम्हाला. ही जी कळी आहे याला बाजारात भाव असतो. आणि हा आहे ताड, जे आपण ताड गोळे खातो, हा आहे ताड. या ताडाला जवळजवळ 10 वर्ष होऊन गेले असेल. हा बघा, 10 वर्षाचा हा ताड आहे. खूप वेळ लागतो या झाडाला वाढायला. माझ्या वडिलांनी खूप ताड लावलेत झाडावरती इथे शेतात. ही 2 लिंबाची झाडं आहेत, मोठी झालीत पण अजूनही लिंबू आलेले नाही त्याला.
आणि हे आहे शेगव्याचं झाड, तोडलेलं आहे आणि ते मस्त त्याला फुटवा आलेला आहे. आंब्याचे कलम शेतातले, त्याला भरपूर आंबे लागतात. 6-7च कलम आहेत. आणि हे सहज या ठिकाणी वांगी लावलेली आहेत. काही वांगी सुद्धा इथे आलेले आहेत. पाणी. आणि हे आहे तुवर, आपण जी तुवर डाळ खातो ही तुवर आहे. याला शेंगा येतील, छोट्या शेंगा आल्या त्याला. इकडे काहीतरी वडिलांनी लावलेलं दिसतंय. हा मका लावलाय, आताच लावलाय हा मका. थोडा थोडा आलाय आता, वरती आलाय थोडा थोडा. इकडे हो, इकडे मिरची लावली आणि इकडे काहीतरी लावलेलं दिसतंय. हो, बहुतेक हे भावाने लावलंय माझ्या. मेथी आहे ही. हे आहेत करवंदीची झाडं, उन्हाळ्यात याला करवंद येतात. तर ही आहेत आपल्या शेतातली खैराची झाडं. इथे काजूचा कलम आहे. हे खजरीचं झाड आहे, खजूर लागतात आणि याची ताडी सुद्धा काढली जाते. इथे तुम्ही बघू शकता, ताडीसाठी हे मडकं लावलेलं आहे. संध्याकाळी जो ताडी काढणार आहे तो मडकं लावतो इथे. इथे वरती मडकं लावलेलं आहे ताडीसाठी.
आणि ही ताडाची झाडं आहेत. ही जी वनस्पती आहे ही खूप उपयोगी वनस्पती आहे. काही लागलं असेल, भाजलं असेल तर त्याचा असा गोळा केला जातो आणि त्या जखमेवरती तो लावला जातो. याचा स्मेल सुद्धा येतो. या तुरीच्या शेंगा आहेत, जी तुरीची डाळ आपण खातो, या तुरीच्या शेंगा आहेत. आणि ही सगळी तुरीची शेंगांची शेती आहे. आणि हे आहेत आंबाडी, जे मच्छीमध्ये टाकतात. कोकणामध्ये जसं कोकण टाकतात कोकम, तसं इकडची लोकं आहेत ना, हे आंबाडी टाकतात. आणि हा इथे राहून गेलेला आहे भाताचा एक थोडासा भाग. भाताची कणसं सुद्धा याला आलेली आहेत. पूर्ण जंगल आहे पाठी. आणि हा समोर दिसतोय तुम्हाला हा ताड आहे. याला दरवर्षी भरपूर ताड येतात. हा ताड आहे. आणि भात कापल्यानंतर हा उडीद पेरलेला आहे. या उडीदाला जास्त पाणी लागत नाही. भात कापल्यानंतर जो ओलावा राहतो त्या ओलाव्यातच तो उडीद होतो. आणि हा उडदाचा पाला आता तोडून खाल्ला जातो, त्याची भाजी केली जाते. हे मगाशी दाखवलेलं आहे खैराचं झाड. अशा प्रकारे खैराचं झाड असतं हे. त्याची ही साल असते. काटेरी पूर्ण झाड असतं खैराचं.
आणि हा साग, शेतामध्ये भरपूर साग आहेत आमच्या. माझ्या पाठी बघू शकता तुम्ही, ही भाताची उडवी आहेत. भात कापून झाल्यानंतर इथे आणून ठेवलेला आहे ते, त्यानंतर त्याची झोडणी होईल, मळणी होईल. आणि माझ्या पाठीमागे हे जे पसरलेलं आहे हे कापलेला उडीद आहे, हा सुद्धा नंतर साफ केला जाईल. बघू शकता तुम्ही कसा आहे उडीद. हा शेतातनं काढलेला उडीद आहे. तुम्हाला दाखवतो मी, उडीदाची शेंग आहे ही. आणि या ठिकाणी हा साफ केलेला उडीद आहे. आणि हे आहेत भाताची उडवी, भात शेतातला भात कापून या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि त्याची नंतर झोडणी होईल भाताची. हे भात नंतर भाताची झोडणी होईल. इकडे सुद्धा लहान आहे उडवा. त्यानंतर मग मळणी होते. सो तुम्हाला एक उडदाची जी शेंग आहे ती फोडून दाखवतो. ही उडदाची शेंग फोडलेली आहे. हा उडीद आहे, या बघा शेतातला हा उडीद. यानंतर तुम्हाला मी पाठी नाचणी दाखवतो. हे नाचणीचं शेत आहे, इथे नाचणी लावली होती, ते आता तोडून ठेवले. अशा प्रकारे ही नाचणी राहते. ही तयार झालेली नाचणी आहे. हे बघा, तयार झालेली नाचणी ही. नंतर हा जो चारा उरतो हा नंतर मग आमच्याकडे आता बैल गुरं ढोरं काहीच नाही आहे, त्यामुळे असाच कापून टाकला जातो. आणि हे इकडे गवत कापून ठेवलेलं आहे. हे गवत नंतर विकायला घेऊन जातात. हे कापलेलं गवत आहे ते, हे गवत नंतर विकलं जातं. तबेल्याला गवत हे जातं. गाई म्हशीचे तबेले आहेत ना, त्याला हे गवत जातं.
ही आहे ज्वारी, तुम्ही बघू शकता, ही आहे ज्वारी. ते दाखवतो तुम्हाला, ही ज्वारी आहे अख्खी. हे शेत आहे माझं, थोडंसं जंगलात आहे शेत, पण छान वाटतं इथे. बऱ्याच दिवसातनं आलो. हे बाजूलाच बोरीचं झाड आहे. तर कसं वाटलं माझं शेत? आणि सकाळी सकाळी इकडे आलो आहे, बरं वाटतं मला इकडे येऊन. मोगरा जो आहे हा मोगरा काढण्यासाठी माझे घरचे जवळजवळ सकाळी 4 वाजता 5 वाजता येतात. आता कटिंग झालेला आहे मोगरा, त्यामुळे मोगऱ्याची कळी निघत नाही, नाहीतर 4-5 वाजता ते लोक येतात. एक 8 वाजता गाडी येते मोगरा न्यायला आणि एक 9 वाजता गाडी येते मोगरा न्यायला. कल्याण किंवा मुंबईला हा मोगरा जातो, किंवा वाशीला मार्केटला हा जातो, किंवा दादरला जातो हा मोगरा. सो या शेताची टूर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन दाबा. Thank you.